श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची लीला तर अगाध आहे. ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी आले ना, त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर चमत्कार केलेले आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे वेणू प्रकाश आवळे आहे आणि त्या जिल्हा यवतमाळ येथील राहणारे आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा ताई, फोन केला होता.
हो ताई, सकाळी व्हिडिओ बघितले मी स्वामीचे,
हम्म.
म्हणून घेतला नंबर तुमचा.
हा हा हा.
लावू का नको लावू का नको म्हणलं, कुणाचा रॉंग नंबर असलं का काय.
हा हा. रॉंग नंबर कशाला असतोय हो ताई?
<laughs> नाही आता
नाही, कंटिन्यू असतो, व्हिडिओवर नंबर असतो ना, ज्यांना स्वामींचे अनुभव आले त्यांना शेअर करण्यासाठी.
होय, शेअर करायचे.
हम्म.
मी तुमच्याकडे नाही व्हिडिओवर नंबर होता तिथनं घेतला नंबर मी. हो, मग शेअर करायला आला.
हो हो. हो हो.
हा,
तो नंबर आहे ना, त्याच्यावरतीच फोन लावायचा.
मी अशीच गावातून गेली होती का माणसाने नेलं होतं, चला म्हणले एकदा बघा म्हणले स्वामीकड.
हम्म.
अक्कलकोटला आले होते तेव्हापासून खूप येडं लागलं मला स्वामीचं. <laughs>
हो ना, मग तुम्हाला सांगायचं आहे का तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव?
हा, सांगू शकता ना?
हो ना, मग तुम्हाला सांगायचे असेल तर सांगू शकता ना.
हा, मी ना
नाव सांगायचं आहे का तुम्हाला ताई?
हा, माझं का?
हा, तुमचं नाव म्हणजे कसं की तुमचा अनुभव आहे, मग तुमचं नाव म्हणजे सांगायचं असेल तर सांगू शकता, नसेल तर राहिलं.
हो ताई, तेवढं मोबाईलमध्ये मला कळत नाही हो सांगायचं. मी तसं नाव सांगते माझं. मला खूप अनुभव आलेला आहे शंभर टक्के, कारण की मी पहिल्यांदा गेले होते स्वामीला, असं वाटते कधी कधी जाऊ.
हा हा हा.
करते सकाळ संध्याकाळ माझं स्वामीचंच येड आहे माझं.
हो हो. नाव सांगायचंय का तुम्हाला?
सांगा की.
तुमचं नाव?
सांगू होय? वेणू वेणू प्रकाश आवळे, पुसद.
हा हा. आणि राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय सांगायचंय का?
हा, पुसद तालुका, जिल्हा यवतमाळ.
हा हा हा. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई?
हा, असे गावामध्ये देवाला जायचे लोक आमच्या गावाकडून,
हां.
मग त्याने नेलं. मग स्वामीचं एवढ्या देवामध्ये बाळूमामाला हे सगळे महाराज दर्शनाला गेले होते
हां.
आणि पहिल्यांदा देवाला गेले होते. स्वामीचं एवढं भारी वाटलं तिथं, खूपच भारी वाटलं.
अरे वा! म्हणजे तेव्हा तुम्ही सेवा वगैरे स्वामींची काही करत नव्हता ना घरामध्ये?
हा, आणि माझ्या गावामध्ये सेवा करते एक बाई माझ्यासोबतची, तिनं बी खूप चांगलं सकाळ संध्याकाळ नैवेद्य देते स्वामीला, आरती घेते.
हं. हां, हां. मग केंद्र आहे का तुमच्या तिथं?
मग मी ती हा, आता ती वाशिमला आहे.
हं, हं, हं.
तिनंच सांगितलं आधी, पण अनुभव एवढा आला की मी असं कधी बी मग स्वामी सकाळ संध्याकाळ असं काय बी आपलं असो मी करणार स्वामी, साखरसुद्धा ठेवतेच, फुलसुद्धा आणतेच, एवढंच स्वामीचं.
हां, हां, हां. म्हणजे तुम्हाला त्या
कुठल्या गावात जरी गेले ताई, कुठल्या गावात जरी गेले, माहेराला जरी गेले, आज चार आठ दिवस कुठं जरी गेले तर माझी स्वामीची मूर्ती माझ्यासोबतच असते.
अरे वाह! <chuckles>
हो. आणि माझ्या मुलाला लहान या घरात की नाही दोन मुलं आहेत, त्याला नाही तेवढं येडं, पण माझ्या लहान्या मुलाला खूप येडं आहे.
अरे वाह, वाह!
हां, आई स्वामीचं असं करू का गं, आई स्वामीचं असं मंदिर बनवा का गं, असं चालतंय आमचं.
हां, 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 हां.
हां, एवढी पूजा केली ना आम्ही, तर एवढं घरामध्ये करमतंय आणि एवढं स्वामी आमच्या लयच हे.
किती दिवस झाले ताई तुम्ही स्वामी सेवा लागला करायला?
हा, झाले तीन वर्ष ताई.
अरे वाह! हां, हां, हां.
हो
अरे वाह, वाह! म्हणजे तुमच्या घरात स्वामी आलेत आणि घर पण छान स्वामीमय केलं ताई तुमचं.
हो हो, खरंच आहे ताई. कुठल्या गावात बोलता तुम्ही?
मी सातारा जिल्ह्यातून ताई.
हो का?
हं.
सकाळी घेतला मी तुमचा नंबर, असं तेवढी काय शाळा नाही झाली माझी, पाचवी झालेली आहे, पण तेवढं काय डोकं नाही चालत.
हं, हं.
मग घेतला म्हणलं लागू दे आणि झाले. एकदा मिस कॉल दिला होता मी सकाळी, म्हणलं कोणतरी सेवा देते ना अगं, सकाळी नंबर कोण घेतला कशाला लावला असं वाटते ना.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हां, स्वामीला माझं स्वामी एवढं माझं स्वामीचं स्वप्न आहे, माझं स्वप्न स्वामी करणार आहे तर सांगितलेली बी आहे, एवढं पण सांगितले.
अरे वाह! काय काय सांगितलंय?
सांगितले मुला शाळा कर चांगलं होईल, पण शाळा जरा गरिबी परिस्थितीमुळे होत नाही पोरा शाळा.
हां, हां, हां.
पण माझं स्वप्न आहे, मग स्वामी म्हणतात तू करेन पूर्ण, पण आपलं स्वप्न शाळा शिकवायचं, मुलाला लावायचं कुठंतरी, शेती नाही घरी काय नाही.
हो, हो, हो. नाही पण हां, स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना की काही टेन्शनच राहत नाही ताई.
हो, पण ताई थोडं माझं आजारपणाच हो, दवाखाने करते खूप करते, तरी पण मी स्वामी विसरतच नाही. तुमच्याच पायरी पायी म्हणते मी स्वामी सगळंच.
हो ना, हो ना.
हां,
हं, हं, हं. नाही खूप सुंदरच म्हणजे.
की स्वामी म्हणतात कर चांगलं होईल सगळं. एकदा आले दोनदा आले माझ्या स्वप्नामध्ये असे साक्षात कधी कधी दिसतात असं लगेच चांगलं.
अरे वाह!
तेव्हापासून मी चांगलीच येडीच झाली मी त्याच्यात.
हं, हं. म्हणजे साक्षात दर्शन दिलं स्वामींनी तुम्हाला स्वप्नात.
हा हो.
काय बोलले का फक्त दर्शनच दिलं?
बोलले मी की नाही संध्याकाळ सकाळ संध्याकाळ नैवेद्य द्यायची ना, आपल्या घरामध्ये जे होते ते द्यायची, चांगलं स्वच्छ पाण्यानं सगळं निर्मळानं असं स्वच्छनं द्यायची.
हां, हां, हां.
आणि गेली होती मी कामाला काही दिवस बाहेर,
हां.
मग लोकांच्या घरचा डबा राहायचा ना, मग मी म्हणायची बाई स्वच्छ असेल का नसेल, मग मी नैवेद्य देऊ शकलो नाही ना स्वामीला.
हां, हां, हां.
तर म्हणले मला किती भूक लागली म्हणले, मी शेजारच्या इथं जेवून आलो.
अरे बापरे! स्वप्नात आले.
हो हो. मग मी अरे बापरे म्हणलं स्वामी माझे उपाशी, आणि आता मी जेवला पहिला घास माझ्या स्वामीचा असते म्हणलं.
अरे वाह! वाह! म्हणजे तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर स्वप्न पडलं का?
हो हो.
अरे वाह!
आणि म्हणले मुलाला दोन मुलं आहेत, तू दहावी दहावीपर्यंत शिकव बघ म्हणले पुढे मग कसं होईल ते, असं पण म्हणून गेले स्वामी मला.
अरे वाह!
हो, पण आता गरीब परिस्थिती, घरी शेती नाही, शाळा शिक्षण काय होत नाही, इकडे तिकडे कामाला जाते ताई. व्हिडिओ बघते सारखे मी स्वामीचे, सारखं वेळ मला स्वामीच आहे.
हां, हां, हां. पण तुम्ही शिकवायचे ना ताई, स्वामी आहेत पाठीशी म्हटल्यानंतर सांगितलंय ना स्वामींनी.
हो ताई, कसे जरा मजबुरी आहे, मालक मालकाला चालणं होत नाही ना, म्हणजे घरचं सगळं माझ्यावरच आहे, तरी मी स्वामीला सगळे सांगते माझं.
हां, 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 हां.
हां होईल. <laughs>
नाही पण ताई, आता स्वामींनी तुम्हाला स्वप्नात येऊन दर्शन दिलं आणि अ, म्हणजे सांगितलंय म्हटल्यानंतर आता काय घाबरण्याची गरजच नाही ना ताई.
नाही नाही घाबरत नाही मी अजिबात. त्याच्या पायानं सगळं चांगलं झालं, घर सुद्धा राहायला नव्हतं, घर झालं छान छान लगे आणि चांगलं आहे.
हं, हं.
आणि पोटाला मस्त, तेवढी काय हे नाही, पण आता कसे चार दिवस असतात की नाही परीक्षा बघायची.
हो ना, हो ना. हो, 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 हो.
हां, माझ्या लहान्या मुलाला लई वेळ आहे स्वामीचं.
मग दुसऱ्या वेळेस
अभ्यास करायला जरी गेला ना तर वर्गामध्ये आधी स्वामीचं मी म्हणते नाव घ्यायचं.
हां, हां, हां.
हां, ते सरी स्वामी समर्थ आधी म्हणते, आधी खिचडी भेटली स्वामीला, आधी काही बी प्रसाद केळा सुद्धा जरी आणला ना तर आधी स्वामीला आमचं ती नेऊन ठेवतो आम्ही.
अरे वाह! <chuckles>
केळ जरी आणलं ना तर आधी स्वामीकडे जाणार.
हां, हां, हां.
हा एवढं आहे.
हां, हां. ते
सगळे देव बालाजी ते सगळे सगळे केले, पण आपल्या एवढ्या देवामध्ये मला मालकाला आमच्या बाळूमामाची आहे सेवा करतात, पण मी माझ्या स्वामीचीच.
हां. अरे वाह! छान आहे ना.
मला लय येड लागले, असं वाटतं कधी कधी येऊ स्वामी का. <laughs>
हां, हां. स्वामींचं वेड लागणं पण महत्वाचं आहे ना हो ताई.
हो हो
आणि ज्याच्या ज्याला वेड लागतं ना त्याच्या पाठीमागे स्वामी असतातच ताई.
हो.
तुम्हाला दुसऱ्या वेळेस स्वप्न पडलेलं त्यात काय दर्शन दिलं का काय सांगितलं बोलले तुमच्याशी?
येतो बोलले ना, मी निवेदन नाही देऊ शकले ना बाहेर कामाला गेल्यामुळं.
हां, हां, हां.
मला किती भूक लागली म्हणले, आज तीन दिवस झाले जेवायला आहे का, आम्ही शेजारच्या घरून जेवून आलो म्हणले.
<chuckles>
मग मला कसं तरी वाटलं ना, असं डायरेक्टच दिसले ना ते स्वप्नामध्ये माझ्या स्वामी.
हां. हो ना, हो ना. म्हणजे असे जसे फोटोमध्ये आहेत तसे दिसले ताई तुम्हाला?
आणि म्हणले हो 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 ताई हो
अरे वाह! किती छान ताई.
हो, छान झालं स्वामीचं खूप येड आहे.
हं, हं.
आणि अक्कलकोटला स्वामींनीच बोलवावं लागतं ना हो ताई.
हो, मी पहिल्यांदाच गेलते हो ताई.
अरे वा! म्हणजे तुम्ही स्वामी सेवेत आला की लगेच गेला होता का अक्कलकोटला?
नाही, आधी गेलते देवा बघायला, म्हणजे पाया पडायला गेलते. आणि मग शेजारच्या बाईंनी खूप चांगलं मला हे करा, चांगलं होतंय, चांगलं स्वामीचं हे करा. मग मी तिच्या नादी नादी चांगलीच वेडी झाली ना.
हां हां. म्हणजे तुम्ही फोटो वगैरे अक्कलकोटवरूनच आणला का स्वामींची मूर्ती?
मग हा हो,
अरे वा!
अक्कलकोटहून झाला. पहिल्यांदा गेले, म्हणलं काय घेऊ काय घेऊ म्हणलं, स्वामीची मूर्तीच घेऊ म्हणलं, तिथेच घेतली.
अरे वा! <chuckles> म्हणजे स्वामींना तुमच्या घरीच यायचं होतं ना त्याच्यामुळे त्याच्यामुळे लगेच.
<laughs> हो, आणि माझ्या मुलाला आई म्हणते ते मोठं झाडाचं मंदिर आण म्हणते आपल्या स्वामीचं, आपल्या स्वामी त्यात बसले पाहिजे असतात असं म्हणते माझा लहान मुलगा.
हां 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 हां. मग त्या
हा, तर म्हणलं आपण आता नंतर गेल्यानं आणू म्हणलं बाळा आपण.
हां हां हां. त्याची इच्छा आहे म्हटल्यानंतर स्वामी करतील की ताई पूर्ण.
हो की करतील की.
कारण अ, प्रत्येक भक्तांची काळजी स्वामींनाच असते ना हो.
हो हो, असं असं वाटते कधी कधी अक्कलकोटला जावं असं वाटते, कधी असं सगळं संसार असं काम धंदा सोडून वाटते कधी कधी जावं. पण सोलापूर आम्हाला इकडं खूप लांब आहे हो ताई, यवतमाळहून.
हां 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 हां. तसं काही नसतं बघा ताई, ज्यांना जेव्हा जायचंय ना अक्कलकोटला तेव्हा स्वामींनी बोलवलं ना की लगेचच ते काही करून जातच असतात.
यवतमाळ.
त्याच्यासाठी काही वेगळं आपण नियोजन करायची गरज नसते ताई. आपलं नियोजन असो किंवा नसो, स्वामींनी बोलवलं की लगेचच जातात.
हो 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 हो, खरंच आहे ताई. आमच्या इकडं कारंजा म्हणून गाव आहे, तिथं त्याचं जन्म झालता म्हण.
हां.
कारंजा, कारंजाहून ते जातात पा तिकडं ते गंगापूरमध्ये, गंगापूर माहीत आहे का?
अ, नाही हां. गाणगापूर.
अक्कल हां हां, दिग आमच्या इकडे गंगनापूर म्हणतात.
हां हां. बरं बरं. हां.
हा, तर ते आपलं अक्कलकोटहून समोर जायला लागते बरं का तिकडं खूप. इकडं कोणतं तरी गाव आहे, ते लोकांची भाषा कळत नाही बघा.
हां.
तिकडं बाउंड्रीच्या पलीकडं समजा कर्नाटकमध्ये जातात ते.
हां हां.
आणि ते कारंजाहून तिथं जातात म्हणजे त्या टायमाला दुपारची आरती होती बघा तिथं.
हां हां हां.
ते माहूरगडून तिथून स्वामी जातात म्हणा. तर आम्ही तिथं पण गेली त्या बाईनं सुद्धा नेलं बिचारीनं मला.
अरे वाह! अरे वाह वाह!
आमच्या गावातल्या तिथं जन्म झाला स्वामीचा, त्या पण गावात सुद्धा आम्ही गेलेलो होतो.
<chuckles> अरे वाह! म्हणजे तुम्ही खूप ठिकाणी फिरलाय ताई स्वामींच्या.
हो, त्या ते बिचार ताईनंच फिरलं हो ताई लई, मला काही माहीत सुद्धा नव्हतं. अशी निघली मी कारंजाला जायचं, अशी निघली मी, घरात सांगितलं सुद्धा नाही कोणाला.
अहो स्वामी.
मी अशी हाय अशा साडीवर निघले होते, चांगली साडी पण नव्हती घातली.
अरे वाह!
आम्हाला म्हणले कुठं, मी म्हणलं चालले देवाला, एवढंच म्हणलं होतं.
हां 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 हां.
त्या बिचार नेले, रात्रभर राहिले आम्ही तिथं कारंजाला म्हणून, प्रसाद खाल्ला, आरती घेतली, रात्रभर थांबलो आम्ही तिथं.
हां. हां हां.
हा, सगळी सेवा करतात तिथं.
बघा मग स्वामींची इच्छा झाली ना ताई, की काही असो किंवा नसो लगेचच स्वामी घेऊन जातात ताई.
हां. हो हो. हा, तुमचा नंबर बघितला मी. अरे म्हणलं सकाळी मी फोन लावला, फोन आला म्हणलं, नेमका माझ्याकडेच फोन आहे, मुलंच घेतात फोन.
हां हां. <chuckles> चालेल चालेल.
हा, बरे आहे ना तब्येत मग?
हो हो छान आहे ताई. तुम्ही कसे आहात?
आम्ही बरे आहो, जरा तब्येत नाही माझी, मग काय करा, दोन ऑपरेशन झालेत जरा.
हां हां. मग तुम्ही स्वामींचं तीर्थ बनवत जा ना तारक मंत्राचं ताई.
हा, मुलं किती आहेत?
हा का? तारक मंत्र घेईन आता ताई. ते हे येत नाही तेवढं तारक मंत्र मोबाईलवरच घेत असते मी.
हा चालतं चालतं ताई, तसं काय नाही. तुम्ही तारक मंत्र मोबाईलवर लावायचा, देवाच्या समोर पाणी ठेवायचं आणि त्या पाण्यावरती हात ठेवायचा आणि मोबाईल बरोबर तारक मंत्र म्हणत म्हणत अकरा वेळा म्हणा किंवा तीन वेळा जरी म्हटलं तरी हरकत नसते.
हां. बरं. बरं.
आणि स्वामींना सांगायचं माझा हा त्रास होतोय, मला तो त्रास कमी होऊ द्या स्वामी, आणि तीर्थ ते पिऊन टाकायचं ताई. त्यात थोडीशी विभूती पण टाकायची ताई.
हो का? हो का? आणि सकाळचं म्हणजे सकाळ सकाळी आंघोळ ते पूजा करतानाच करू ना तारक मंत्र?
हा पूजा हा पूजा वगैरे झाली ना की ते तीर्थ बनवायचं आणि प्यायचं.
हो का?
अगोदर स्वामींना सांगायचं की मला हा त्रास होतोय ना, त्याच्यासाठी मी हे तीर्थ बनवते, मला याने फरक पडू द्या म्हणायचं.
हो ताई, तुम्ही सांगितलं लई छान झालं. मला स्वामींनी सांगितलं असं तुम्हाला फोन लावायचा ना.
<laughs> अहो तुमचा अनुभव आता तुम्ही कसा दुसऱ्यांचे अनुभव ऐकता ताई, तसा तुमचा पण अनुभव आता तुम्हाला ऐकायला भेटणार ना.
<laughs> हो ना.
हा चालेल, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
बरं बरं.
हा चालेल. स्वामी स्वप्नात येणं, स्वामींनी लहान किंवा मोठा असो अनुभव, परंतु स्वामींनी अनुभव देणं हे खूप महत्वाचं असतं ताई.
हो हो हो. हां. आणि हिडीवर तुम्ही सारखे काढता का ताई?
हो हो, म्हणजे मी हे का करतेच ना ताई, अनुभव शेअर करते लोकांचे.
होय का?
हा आपली स्वामींनी एक काम आपल्याला दिलंय ना, ते आपलं स्वामी सेवा म्हणून करत राहायचं ताई.
हो का? आणि मला माझ्या मुलापासून शिकू का मोबाईलवर सांगायचं असं तुमच्यासारखं?
हो चालेल ना, तुमच्या मुलाचे झालं असेल शिक्षण वगैरे तर चालेल ना.
बरं बरं.
त्याला पण सांगा करायला, केलं तरी चालतं ना, त्यात काय.
बरं बरं.
हा चालेल चालेल. हा चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी.
हो हो. श्री स्वामी समर्थ. ठेवू का?
हो.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. साक्षात स्वामींनी साथ देणं, स्वामींनी आयुष्यात येणं आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी पाठीशी असणं हे खरोखरच खूप भाग्याचं काम आहे. आणि जे भाग्यवंत स्वामी सेवेकरी असतात किंवा जे भाग्यवंत लोक असतात त्यांच्याच आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे होत असतात. जसे या ताईंच्या आयुष्यामध्ये झाले तसेच खरोखरच खूप सुंदर या ताईंचा अनुभव होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना खूप काही शिकायला देखील भेटत असते किंवा त्यांच्या काही अडचणी देखील दूर होत असतात किंवा त्यांना एक मार्ग देखील भेटत असतो. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली त्याच पद्धतीने प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे आणि त्याने स्वामी सेवेकरी वाढणार आहेत आणि स्वामींवरचा विश्वास अजूनच वाढत जाणार आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.